आरसीएफ कंपनीच्या प्रकल्पग्रस्तांच्या हक्काच्या नोकरीसाठी आमदार महेंद्र दळवी करणार उद्या आंदोलन. अलिबाग तालुक्यातील राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स या कंपनीच्या प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना त्यांच्या हक्काची नोकरी मिळावी या मागणीकरता अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वात मंगळवार दिनांक 14 रोजी आरसीएफ कंपनीच्या गेटवर आंदोलन करण्यात येणार आहे. 1978 साली आरसीएफ कंपनी स्थापनेला सुरुवात झाली. 83 पासून कंपनीचं कामकाज सुरू झालं. त्यावेळी 141 भूमिपुत्रांच्या जमिनी या कंपनीकरता घेण्यात आल्या होत्या. शासनाच्या कायद्याप्रमाणे भूमिपुत्रांना तातडीनं नोकरी सामावून घ्यायला हवं होतं, परंतु कंपनी प्रशासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे आज तागायत प्रकल्पग्रस्तांना नोकरी मिळाली नाही. या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देण्याकरता अनेकदा अनेक व्यक्तींनी प्रयत्न केले, परंतु कंपनी प्रशासन थातूरमातूर खोटेनाटी कारणं देऊन भूमिपुत्रांना प्रकल्पग्रस्तांना नोकरी देण्यास टाळाटाळ करते. आरसीएफ प्रकल्पाच्या विस्तारीकरणाकरता मागील वर्षी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दालनात एक बैठक पार पडली. त्यावेळेला सुद्धा या प्रकल्पग्रस्तांना लवकरात लवकर नोकरीत सामावून घेण्याचं आश्वासन कंपनी प्रशासनाने दिलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लेखी पत्र देऊन प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्यात यावी अशी मागणी केली. या मागणीचा पाठपुरावा करत असताना राज्यसभा सदस्य JP Nadda यांनी सुद्धा सकारात्मक भूमिका घेऊन भूमिपुत्रांना न्याय देण्याचं मान्य केलं. परंतु आरसीएफ कंपनीचे मुजोर प्रशासन कधी कोर्ट केसचा तर कधी इतर कारणं देऊन भूमिपुत्रांना नोकरीत सामावून घेत नाहीत, असा आरोप आमदार दळवी यांनी पत्रकारांशी बोलताना केला. ते पुढे म्हणाले की विकासाला आमचा विरोध नाही, परंतु विकास होत असताना स्थानिक भूमिपुत्र व स्थानिक सुशिक्षित युवकांना रोजगार मिळालाच पाहिजे. JSW company व IPCLच्या विस्तारीकरणाला आम्ही पाठिंबा दिला, तसेच गेल प्रकल्पालाही आम्ही विरोध केला नाही. प्रकल्पग्रस्तांना 100% नोकरी मिळालीच पाहिजे, तर शासनाच्या कायद्याप्रमाणे 80% स्थानिक युवकांना नोकरीमध्ये सामावून मिळाला पाहिजे. आरसीएफ कंपनी प्रशासनाला वटणीवर आणण्याकरता मंगळवार दिनांक 14 रोजी आरसीएफ गेटसमोर अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली लाक्षणिक आंदोलन करणार आहेत. 15 व 16 तारखेला सकाळी उपोषण करण्यात येणार आहे, तर 17 तारखेला मात्र संपूर्ण अलिबागमध्ये चक्काजाम करण्यात येणार आहे. अलिबागमध्ये येणारे व जाणाऱ्या सर्व मार्ग रोखून धरण्यात येतील व या सर्व परिस्थितीला आरसीएफ प्रशासन जबाबदार राहील, असं आमदार महेंद्र दळवी यांनी सांगितलं.
खरं उद्या म्हणजे 14 तारखेला RCFच्या मुख्य गेटसमोर एक जनआंदोलन आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी पुकारलं आहे. खरं हा लढा कित्येक वर्ष लढा प्रलंबित होता. 1978ला RCF प्रकल्प या ठिकाणी आला. 83ला म्हणजे 1983ला तो प्रकल्प चालू झाला आणि आज त्याला 2025पर्यंत 141 बाधित PAP ज्यांची जमीन जागा त्या प्रकल्पामध्ये गेली, त्या प्रकल्पग्रस्तांच्या न्याय हक्कासाठी अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी लढाई दिलेली आहे. आणि म्हणून मी दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर माझ्याच गावचा हा प्रकल्प आहे, माझ्याच विभागातला आहे, माझ्याच मतदारसंघातला आहे. मी त्या कंपनीमध्ये एम्प्लॉई म्हणून काम केलं. खऱ्या अर्थाने त्या प्रकल्पग्रस्तांना त्या नोकरीमध्ये सामावून घेण्याची जी प्रक्रिया होती त्याच्यामध्ये मागच्या वर्षी जेव्हा RCFमध्ये नव्याने एक विस्तारीकरण त्याचं आलं तेव्हा मुख्यमंत्री मोदयांच्या दालनामध्ये, आदरणीय देवेंद्र फडणवीस दालनामध्ये त्या ठिकाणी मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये एक्सपान्शनला आम्ही परवानगी दिली जनसुनावणीला. आणि त्याच्यामध्ये ठरलं गेलं की बाबा उर्वरित PAP असतील ते एक्सपान्शन म्हणजे ज्यावेळेला प्रकल्प विस्तारित होईल त्याच्यामध्ये त्यांना सामावून घेण्यासंदर्भात गेले 6 महिन्यामध्ये आम्ही त्याचा संघर्ष केला.
मुख्यमंत्र्यांनी लिखित पत्र दिल्याप्रमाणे संबंधित विभागाकडे म्हणजे केंद्रामध्ये त्या ठिकाणी आम्ही JP नड्डांकडे गेलो, फर्टिलायझर मिनिस्ट्रीकडे, त्यांना देखील आम्ही निवेदन दिलं आणि त्या निवेदनाद्वारे आम्हाला सांगितलं गेलं की आम्ही जलद हा प्रश्न सोडू. म्हणजे आम्ही कित्येक दिवस त्याची वाट बघितली. खऱ्या अर्थाने दिवाळीसारखा सण आहे तोंडावरती आला आहे. मला असं वाटतं प्रत्येकाच्या घरी दिवाळी गोड व्हायला पाहिजे आणि माझ्या भागातला मूलभूत प्रश्न असल्या कारणाने तो प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतनं खऱ्या अर्थाने आम्ही तो प्रयत्न केला आणि उद्याचा जी काय आंदोलन आहे ते त्या संदर्भातलं आंदोलन आहे आणि म्हणून सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग दिला पाहिजे. कारण बेरोजगारी वाढली आहे. रायगड जिल्हा हा औद्योगिक जिल्हा आहे, इथे अनेक उद्योग या ठिकाणी येऊ पाहतात. उद्योगाला आम्ही आमचा सखोल पाठिंबा निश्चित आहे, कारण उद्योग आल्याशिवाय डेव्हलपमेंट होत नाही आहे. त्यामुळे उद्योगाला आमचा विरोध नाही आहे. जसं मध्यंतरी JSWमध्ये नव्याने विस्तारीकरण होते त्याला देखील आम्ही पाठिंबा दिला. आज गेलसारखा नवीन इथे प्रकल्प आला आहे त्याला देखील आम्ही पाठिंबा दिला आहे. जसं IPCLमध्ये नवीन एक्सपान्शन त्याला देखील आम्ही पाठिंबा दिला आहे. पण स्थानिक भूमिपुत्रांना महाराष्ट्र राज्याच्या धोरणाप्रमाणे 80% भूमिपुत्रांना त्याच्यामध्ये नोकरी मिळाली पाहिजे आणि फर्स्ट प्रायोरिटी जे अफेक्टेड आहेत त्यांना नोकरी मिळाली पाहिजे आणि म्हणून हे केलेलं आंदोलन आहे. मला असं वाटतं उद्याच्या आंदोलनामध्ये संपूर्ण जनता त्याच्यामध्ये सहभाग देईल, कारण अनेक प्रकल्प आता येत आहेत. त्यामुळे भूमिप्रश्नांचा प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न सोडवण्यासाठी जे जे लोक इच्छुक आहेत ते लोक त्याच्यामध्ये नक्की सहभाग देतील. उद्याचा लढा हा एक दिवसीय लक्षणीय आंदोलन आहे. त्यानंतर 15-16ला साखळी उपोषण आहे आणि 16ला आम्ही अलिबाग हे जे मुख्य आपला तालुका आहे त्याच्यामध्ये येणारे पर्यटक असेल येणारा सगळाच मार्ग आम्ही त्या ठिकाणी बंद करणार, जेणेकरून शासन याच्यामध्ये दखल घेऊन खऱ्या अर्थाने येणाऱ्या प्रकल्पाला आमच्या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळेल ही याच्या मागची अपेक्षा आहे.